नमस्कार मित्र, मी दत्ता जमदाडे. मी आपणासमोर श्रीधरराव सोपानराव भोसले यांच्या अमृतमहोत्सवी कार्यक्रमाच्या निमित्तानं आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी उभा आहे. एका अडवणी गावातनं आलेला हा तरुण शिक्षण महर्षी आणि दलित मित्र कदम गुरुजी यांच्या संस्थेमध्ये शिक्षक म्हणून रुजू होतो काय, कदम गुरुजींच्या गळ्यातला ताईत बनतो काय आणि बघता बघता त्यांच्याच काळजाचा घड हिरावून घेतो काय, हे सारं स्वप्न होत आहे. श्रीधर भोसले हा एक कुटुंबवत्सल, चारित्र्यसंपन्न, अभ्यासू, कृतिशील आणि आपली मतं प्रखरपणे मांडणारा हा तरुण आहे. आणि या भांडवलावरच श्री भोसले सर हे या संस्थेमध्ये प्राचार्य पदापर्यंत पोहोचले. पोहोचले नव्हे तर त्यांनी या खुर्चीला खऱ्या अर्थानं न्याय दिला. भोसले सरांनी अनेक पदं भूषवलेले आहेत. ते शिक्षण प्रसारक मंडळाच्या शिक्षक पतसंस्थेचे चेअरमन होते. एका हाऊसिंग सोसायटीचे ते चेअरमन आहेत. बळीराजा पतसंस्थेचे ते सध्या सन्माननीय सदस्य आहेत, संचालक आहेत आणि ज्येष्ठ नागरिक संघाचे ते कृतिशील अध्यक्ष आहेत. मित्रो, या सगळ्याच पदांना त्यांनी खऱ्या अर्थानं न्याय दिलेला आहे हे मान्य करावं लागेल. असं म्हटलं जातं की चहापेक्षा किटली अधिक गरम असते, पण भोसले सरांनी आपले सासरे संस्थाचालक आहेत त्याचा तोरा कधी मिरवलेला नाही. ते शिक्षक म्हणून रुजू झाले, शिक्षक म्हणून राहिले आणि शिक्षक म्हणूनच सेवानिवृत्त झाले. मित्रो, क्रिकेटच्या भाषेत बोलायचं झालं तर या माणसाला आरोग्याचं प्रचंड वेड आहे. योग हा त्याचा प्राण आहे. भोसले सर जेव्हा पोटाची नवली करतात तेव्हा वाटतंय की पृथ्वी स्वतःभोवती फिरते याचं ते प्रात्यक्षिक दाखवत आहेत. <laughs> मित्रो, मी मगाशी म्हणालो क्रिकेटच्या भाषेत बोलायचं झालं तर हा ट्वेंटी ट्वेंटी आणि फिफ्टीचा खेळाडू नव्हे, चौकार आणि षटकार माणू मारून आपली विकेट गमावणारा हा खेळाडू नव्हे, तर अतिशय सावधपणानं एक एक धाव जमवून शतकाकडं मार्गा मार्ग आक्रमण करणारा हा खेळाडू आहे. आता त्यांचा अमृत महोत्सव साजरा होतोय, सहस्रचंद्र दर्शन सोहळाही साजरा होईल. पण मित्रो, आमची खरी नजर आहे ती शतकी महोत्सवाकडे. त्यांचं आरोग्य, त्यांचा नियमितपणा पाहिलं म्हणजे वाटतंय की शतक हे त्यांच्या नजरेच्या टप्प्यात आहे. परमेश्वर त्यांना हे शतक गाठण्याची शक्ती देवो आणि त्यांना सुंदर आरोग्य आणि आयुष्य देवो ही परमेश्वर चरणी प्रार्थना करतोय. शेवटी मी फक्त एवढंच.